आणि ऑफिशियल सरपंच म्हणून विनायक पाटील सर सांगली आणि साईड पंच म्हणून नवनाथ ढमाळ सर. कुस्ती चालू करायची का? हा, चालू करा. आणि साईड पंच म्हणून हरिदास मस्के सर आणि औरंगाबाद आणि आखाडा प्रमुख म्हणून केशव बोत्रे सर पुणे आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रे सर पुणे.
काय दिसत दिसत त्याला काही धन्यवाद आदरणीय साहेबांचा सन्मान केला जातो.
समोरासमोर
जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात.
लढताय.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीने हा सन्मान होतोय.
सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब
कोण बनणार शहाऐंशी किलो वजन गटातनं सुवर्ण पदकाचा मानकरी?
आणि यानंतर माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय राजेंद्रजी कोठारी, दत्ताभाऊ वारे, विजयसिंह अण्णा गोलेकर, आदरणीय नामदेव बापू राऊत, राजेंद्र भैया देशमुख, सुरेशजी भोसले यांना विनंती आहे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
दोन्ही पोरं अनेक वेळा या महाराष्ट्राला मेडल मिळवून दिलेली मुलं आहेत. हो,
आदरणीय शिवसे
लय संपलेले आहे.
शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बळीराम यादव, काँग्रेसचे तालुका प्रमुख अध्यक्ष आदरणीय किरण नाना पाटील, सन्माननीय संजयजी वराट, सूर्यकांत नाना मोरे, गुलाब काका तनपुरे, रघुनाथ आबा काळदाते, आदरणीय वैजनाथजी पोले, विश्वनाथ राऊत यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
गुणांक झिरो झिरो आहे
आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचा सन्मान केला जात आहे.
आणि लाल पट्टी धारण केलेला सौरभ काकडे बीडच्या पैलवानाच्या ताब्यात एका गुणाची कमाई झालेली आहे.
यानंतर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सन्माननीय बाळासाहेबजी लांडगे यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय पैलवान श्यामभाऊ कानगुडे, आदरणीय ऋषीभाऊ दांडे, मंगेशदादा आजबे, उमेरजी कुरेशी यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
परत कुस्ती समोरासमोर.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचा सन्मान करण्यासाठी अंगदराव रुपनर, पांडुरंग माने, निलेश पवार, वसीम सय्यद, श्रीराम शेळके, बापूराव कारले आणि अरुण गाडेकर यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
डाव पाहिजे डाव, डाव परती डाव. मी अनेक वेळा सांगतोय निवेदनातून, ढाल चुकवून वार करते तिला तलवार म्हणतात आणि प्रतिस्पर्ध्याला.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेव.
चुकवून कुस्तीतला डाव मारतो त्याला वाघ म्हणतात, म्हणून डाव पाहिजे.
जानकर यांचा सन्मान केला जातो, ज्यांचा नामोल्लेख केलाय त्यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
एक एक गुणांकन आहे चालू कुस्तीचा. मानेवर थाप दिली जाते प्रतिस्पर्ध्याला. मानेतील दम कमी करणे हा त्या पाठीमागचा हेतू असतो.
महादेवरावजी जानकर साहेबांचा सन्मान होतोय. विजय अण्णा भूषण साहेब भूषण गो ढेरे सर्वांना विनंती आहे पटकन आपण सन्मानासाठी जावं.
आणि तीस सेकंदाची विश्रांती, विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे सौरभ काकडे बीडच्या पैलवानचं एक गुण आहे आणि कौतुक डापळे कोल्हापूर जिल्ह्याच्या पैलवानचं एक गुण, असं एक एक गुणांकन चालू कुस्तीचा आहे.
आणि यानंतर आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेबांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय अनिलजी पाटोळे, महेशदादा काळे, रामहरी गोपाळगडे, वसंतरावजी सानप, शरदराव शिंदे, गणेश चव्हाण, काकासाहेब कोल्हे विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. बघूया आता काय घडतंय. कुस्तीत काहीही घडू शकताय. हळूहळू वेळ पुढे चाललेली आहे. वेळेनं आणि नेमानं बांधलेली कुस्ती.
झाले सगळ्यांचे सन्मान.
सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत
माजी मंत्री आदरणीय विनायकरावजी पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय.
आणि कौतुक ढापळे पैलवानांना
त्यांचा सन्मान करण्यासाठी विनंती आहे मान्यवरांना नामदेव बापू राऊत आलेले सर्व सहकारी सन्मान करण्यासाठी काकासाहेब शेळके, अमृतजी काळदाते, विशालजी मेहत्रे सर, देवीदासजी खरात नगरसेवक.
दोन गुणाची कमाई केली आणि भारंदाज मारलेला आहे आणि भारंदाज मारून दोन गुणाची कमाई. इराणी एक लंगी चढवलेले कौतुक डापळे पैलवांना.
यानंतर आदरणीय सुधाकररावजी भालेराव सरांचाही सन्मान केला जातो.
ओ परत भारंदाज आणि भारंदाज, गुणांचा पाऊस पडतोय आणि भारंदाज सावडून हो
त्यांचा सन्मान करण्यासाठी ज्ञानदेव माऊली लष्कर विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण जावं. माऊली सायकर यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
आणि शहाऐंशी किलो वजन गटामध्ये
तदनंतर उपमहाराष्ट्र केसरी सागर बिराजदार यांचं आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये शहाऐंशी किलो वजन गटामध्ये कौतुक डापळे कोल्हापूर तांत्रिक गुणाच्या आधारे विजय झालेला आहे आणि महाराष्ट्र सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि सौरभ काकडे बीडचा रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
यानंतर मोहनरावजी जगताप यांचाही सन्मान केला जातोय. मोहनरावजी जगताप, किसन शेट्टी वस्ताद, हार्दिक स्वागत. माजी आमदार सुधाकररावजी भालेराव, खालची खालचा माईक जरा थोडा कमी करा, खालचा माईक. माजी आमदार सुधाकररावजी भालेराव यांचा सन्मान संपत नाना राळेभात विनंती आहे, सन्मान करण्यासाठी आपण जावं. काकासाहेब शेळके सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अतुल पाटील साहेब यांच्याकडून कौतुक डापळे पैलवानला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रजाकभाई झारेकरी सन्मान करण्यासाठी पुढे जा. लालासाहेब शेळके नगरसेवक, मी घेतो. आदरणीय मोहनरावजी जगताप यांचा सन्मान केला जातोय. त्यांचा सन्मान करण्यासाठी
उपमहाराष्ट्र केसरी भरत मैकाले पाटील यांच्याकडून कौतुक डापळेला पाचशे रुपयाचं बक्षीस.
आदरणीय नगरसेवक देवदासजी खरात, विशाल मेहत्रे सर सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं. मोहनजी जगताप,
सत्त्याण्णव किलो फायनल,
आदरणीय बाबासाहेब भिसे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं. पैलवान दरेकर ही चार मंडळी सन्मान करण्यासाठी जातील.
सत्त्याण्णव किलोचे पैलवान फायनलचे सत्त्याण्णव किलोचे पैलवान मॅट क्रमांक दोन वरती यायचंय. सारंग सोनटक्के मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या.
सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये
माजी आमदार चंद्रकांतजी दानवे साहेबांचा सन्मान राजाभाऊ कोठारी आणि
शंकर बडकर सोलापूर जिल्हा
कुस्ती लागणार आहे आता माती आखाडा क्रमांक एक वर.
सतीश समुद्र नगरसेवक आपण करण्यासाठी जावं. आदरणीय नंदकुमारजी भैलुमे.
करण मिसाळ मुंबई उपनगर लाल फीत धरून लाल फीत बांधून आखाड्यावर यायचा आहे आणि राहुल काळे वर्धा निळफीत बांधून माती आखाडा क्रमांक एक वर यायचा.
उप महाराष्ट्र केसरी सागर बिराजदार पैलवान उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आणि त्यांचा सुद्धा सन्मान होणार आहे.
यानंतर आदरणीय समरजीतजी घाटगे सरांचा सन्मान केला जातो. त्यांचा सन्मान आदरणीय अजितजी फाळके, दिलीपरावजी जाधव माजी सभापती,
करण मिसाळ मुंबई उपनगर लाल फीत बांधून माती आखाडा क्रमांक एक वर या
पैठणचे माजी आमदार आदरणीय वाघचौरे साहेब यांचाही सन्मान केला जातोय. स्टेजवरची गर्दी जरा कमी करा.
आणि राहुल काळे वर्धा निळफीत बांधायचे.
नियोजन करून दिलं. स्टेजवरती ज्यांनी सन्मान केले हात जोडून विनंती आहे, साहेबांना पुढे बघू द्या. थोडं तुम्ही सगळ्यांनी खाली बसा. ज्यांनी सन्मान केले त्यांनी खाली बसा.
स्टेजवरती थांबू नका आता अजिबात. ज्यांनी सन्मान केले त्यांनी खाली बसा.
सत्त्याण्णव माती गोलची कुस्ती चालू करा.
मोहन ना
चला पैलवान पुकार दिलेला आहे.
हे काय संग्राम दादा,
करण मिसाळ मुंबई उपनगर लालपेठ.
धन्यवाद. आणि यानंतर
आणि राहुल काळे वर्धा निळपेठ
ज्यांनी महाराष्ट्र केसरीसाठी बुलेट बक्षीस दिलेले आहे ते बारवळकर त्यांचा सन्मान यांचा केला जातोय.
सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी
आदरणीय मी प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार जयंत जयंत पाटील साहेब आणि आदरणीय आमदार सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांना विनंती आहे की बारवडकर यांनी बुलेट गाडी हिंद केसरीसाठी बक्षीस म्हणून दिलेली आहे त्यांना सन्मानित करावं.
राहुल काळे वर्धा फर्स्ट
थोडी स्टेजवरची गर्दी जरा कमी करा. महाराष्ट्र केसरीसाठी ज्यांनी बुलेट दिलेली आहे
हरिश्चंद्र बिराजदार मामांचे चिर
राहुल काळे वर्धा सेकंड को.
हरिश्चंद्र बिराजदार मामांचे सुपुत्र सागर बिराजदार उपमहाराष्ट्र केसरी यांचा सन्मान झालेला आहे. त्यांच्यासोबत किसन शेळके महाराज चॅम्पियन उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
राहुल काळे वर्धा सेकंड को. वर्धा टीम मॅनेजर नोंद घ्या. वर्धा टीम मॅनेजर नोंद घ्या.
पुढे थोडी गर्दी करू नका, विनंती आहे आदरणीय आबा.
पंकज भाऊ.
चला सर्व मंडळी पाठीमागे व्हा, सर्व मंडळी पाठीमागे जातील. धन्यवाद. सर्वांचे सन्मान इथे संपन्न झालेले आहेत. आणि यानंतर प्रास्ताविक करण्यासाठी ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून आज हा महाराष्ट्र केसरीचा कर्जत तालुक्यामध्ये थरार ही स्पर्धा पाहण्याचा येत आहे ते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते.
माथ्याकडे क्रमांक एक वर ऑफिशियल
तत्पूर्वी आदरणीय साहेबांवरती केलेली चित्रफीत व्हिडिओ टेक्निकल टीम लावा, टेक्निकल टीम लगेच फीत लावा, चित्रफीत व्हिडिओ चित्रीकरण.
केशव बोत्रे सर पुणे सरपंच म्हणून काम पाहणार आहे आणि सरपंच म्हणून महालिंग खांडेकर सर.
चित्रफीत चालू असताना सगळे माईक बंद राहतील याची दक्षता घ्या. लगेच चालू करा.
Mahaling Khandekar side Mahaling Khandekar sir Satara side पंच म्हणून काम करतायत.